नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत M A P S claim पोर्टलमध्ये जे बदल झालेले आहेत त्या बदलानुसार विद्यार्थ्यांना काय काय प्रॉब्लेम येत आहेत आणि कोणाकोणाचे प्रॉब्लेम या ठिकाणी त्या बदलामुळे सॉल्व्ह झालेले आहेत, अशा संपूर्ण प्रॉब्लेमच्या विषयी आजच्या व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, सध्याला सर्वात मोठा एक प्रॉब्लेमचा इश्यू या ठिकाणी एम ए पी एस पोर्टलवर पाहावयास मिळतो, तो म्हणजे ज्यावेळेस आपण या ठिकाणी अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर फिल करून या ठिकाणी साईडला जसंही क्लिक करतो तर हा आपला या ठिकाणी डाटा ऑटोमॅटिक शो होतोय. पण या ठिकाणी जर आपण व्यवस्थित जर चेक केलं तर यामध्ये सर्वात मोठा एक प्रॉब्लेम या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. तर या ठिकाणी इस्टॅब्लिशमेंटचा नेम, आता या इस्टॅब्लिशमेंट नेम किंवा कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी जो नंबर आहे तो आणि अप्रेंटिसशिप स्टार्ट डेट आणि एंड डेट अशा प्रकारचे तीन या ठिकाणी मोठे बदल या पोर्टलवर करण्यात आलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी दोन पेक्षा अधिक कॉन्ट्रॅक्ट होते, जसे की एक तुम्ही या ठिकाणी अप्रेंटिसशिप मध्ये काम केलेले, काम केल्याच्या नंतर ती सोडली, सोडल्याच्या नंतर दुसरी अप्रेंटिसशिप जर या ठिकाणी तुम्ही करत असाल तर अगोदर या ठिकाणी ओल्ड कॉन्ट्रॅक्ट तुमचा नंबर आणि तुमचा या एस्टॅब्लिशमेंट नेम या ठिकाणी शो होत होता आणि या ठिकाणी डेट बघितली तर जुनी डेट या ठिकाणी शो होत होती. पण आता या पोर्टलमध्ये जर बदल केल्याच्या नंतर या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी न्यू कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी शो होते, पण काही विद्यार्थ्यांचा या ठिकाणी डाटा जो आहे तो डाटा या ठिकाणी करेक्ट या ठिकाणी शो होत नाही, म्हणून विद्यार्थ्यांचा या ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे मित्रांनो, अशा वेळेस तुम्हाला या ठिकाणी बी टी आर I ऑफिसला जाऊन भेट द्यायची आहे, कारण की हा जो काय डाटा आहे या ठिकाणी पोर्टल अपडेटचं या ठिकाणी जे काम झालेले आहे त्यानुसार या ठिकाणी शो होते. हा एक मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी या पोर्टल अपडेटेशनच्या नंतर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो, ज्याच्यामध्ये इस्टॅब्लिशमेंट डिटेल्स दुसरीच येते आणि तुमचा अप्रेंटिसशिप स्टार्ट डेट आणि एंड डेट ही दुसरीच येते आणि या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो दुसराच येत आहे. हा प्रॉब्लेम जास्तीत जास्त करून ज्या विद्यार्थ्यांचे दोन कॉन्ट्रॅक्ट होते त्यांच्यासाठी हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम आलेला आहे. त्यानंतर एक मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो तो म्हणजे या ठिकाणी ईमेल I D आणि मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन. ज्यावेळेस या ठिकाणी जर ईमेल I D आणि ईमेल I D आणि मोबाईल नंबर ज्यावेळेस हा ऑटोफिल या ठिकाणी येतो त्यावेळेस आपण या ठिकाणी get O T P for email व्हेरिफिकेशनला click करणार, त्यावेळेस ओ टी पी सेंड होते पण या ठिकाणी व्हेरीफाय होत नाही. कधी कधी या ठिकाणी ओ टी पीच येत नाही. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर बी तेच प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी जसं आपण या ठिकाणी व्हेरीफाय करायला जाणार त्यावेळेस सेम प्रॉब्लेम अशा प्रकारचा या ठिकाणी पाहावयास मिळतो. पण अशा कंडिशनमध्ये मित्रांनो तुम्ही जर या ठिकाणी ट्राय करत राहिले तर या ठिकाणी ओ टी पी मात्र येत आहे. आता ज्या कोणाचं या ठिकाणी ईमेल I D आणि मोबाईल नंबर चेंज करायचा असेल मित्रांनो तर तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशनच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकता. तर हा एक मोठा बदल या ठिकाणी पोर्टलवर झालेला आहे, जे की ओल्ड कॉन्ट्रॅक्ट शो न होता आता या ठिकाणी न्यू किंवा काही विद्यार्थ्यांचे या ठिकाणी वेगळ्याच डिटेल्स या ठिकाणी येत आहे. जसंही तुम्ही या ठिकाणी ऑल डाटा फिल करून तुम्ही या ठिकाणी जसंही तुम्ही रजिस्टर बटनला क्लिक करता मित्रांनो, तो डाटा मिसमॅच अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला या ठिकाणी शो होतोय, ते तुम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळतं. हा एक मोठा बदल या ठिकाणी एम ए पी एस पोर्टलवर झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर वेबसाईटमध्ये झालेला दुसरा बदल म्हणजे या ठिकाणी मित्रांनो ज्यावेळेस आपण या ठिकाणी लॉग इन पेजला येतो, लॉग इन पेजला आल्याच्या नंतर अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आपण फिल केलेले, फिल केल्याच्या नंतर आपण पासवर्ड या ठिकाणी फिल करतो. फिल केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी जसंही कॅप्चा फिल करून आपण या ठिकाणी लॉग इन बटनला जसंही क्लिक करतो, क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी सर्वात मोठा बदल आपल्याला पाहावयास मिळतो, तो म्हणजे या ठिकाणी user name does not exist, please check register to log in अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला या ठिकाणी येतो. आता हा या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण ऑलरेडी या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आपला क्लेम फॉर्म सबमिटही झालेला आहे, तरी या ठिकाणी आता आपल्याला user name does not exist अशा प्रकारचा मेसेज येतो. तर अशा कंडिशनमध्ये आपण या ठिकाणी काय करायला पाहिजे, तर याचं सोल्युशन काय आहे, तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एक तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फॉर्मवरचा आहे तोच फिल करता का एकदा करेक्ट चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं या ठिकाणी पासवर्ड म्हणजे जे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड हे करेक्ट फिल करत आहात का एवढं एकदा तुम्हाला या ठिकाणी चेक करून घ्यायचं आहे. जर तो करेक्ट असूनही अशा प्रकारचा जर मेसेज तुम्हाला या ठिकाणी शो होत असेल तर दुसरा पर्याय तुम्हाला या ठिकाणी सरळ सरळ या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन तुम्हाला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन करत असताना एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. आता या ठिकाणी तुम्ही जसंही न्यू रजिस्ट्रेशन करण्यासाठी येता, रजिस्ट्रेशन करत असताना तुमचं या ठिकाणी इस्टॅब्लिशमेंट नेम, त्याच्यानंतर तुमचा अप्रेंटिसशिप स्टार्ट डेट आणि एंड डेट आणि तुमचा कॉन्ट्रॅक्ट नंबर तो तुमच्या जवळ असलेल्या डॉक्युमेंटनुसार मॅच होतो का तेच तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. कारण की हा जो काय प्रॉब्लेम आलेला आहे तो प्रॉब्लेम तुमचा या ठिकाणी डुप्लिकेट कॉन्ट्रॅक्ट असतील किंवा चुकीच्या कॉन्ट्रॅक्टने या ठिकाणी तुमचं रजिस्टर झाले असतील किंवा ओल्ड डाटा या ठिकाणी शो होऊन तुम्ही या ठिकाणी चुकीचा जर क्लेम केला असेल तर त्या सर्वांच्या क्लेमचा प्रॉब्लेम अशा या ठिकाणी पाहावयास मिळतो. पण प्रत्येकाला या ठिकाणी तो प्रॉब्लेम आलेला नाही. पण ज्या तुमचं जर या ठिकाणी काही डॉक्युमेंटेशन प्रॉब्लेम असेल किंवा तुमचा कॉन्ट्रॅक्टचा जर काही इश्यू असेल तरच तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा प्रॉब्लेम पाहावयास मिळतो. हा जो काही प्रॉब्लेम तुमच्यासमोर आलेला आहे apprenticeship number does not exist, तर तो एकदा तुम्हाला या ठिकाणी करेक्ट चेक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन होतच नसेल तर तुम्हाला या ठिकाणी मात्र तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन करताना मात्र मी जे तुम्हाला डिटेल्स सांगतोय ते व्यवस्थित तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, कारण की ओल्ड कॉन्ट्रॅक्ट असला किंवा न्यू कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी दोन्हीच्या याच्यामध्ये पोर्टल अपडेटेशनच्या कामामध्ये या ठिकाणी गोंधळ झालेला आहे. त्यानंतर सर्वात मोठा बदल आपण या ठिकाणी जर तिसरा पाहायचा असेल तर पोर्टलमध्ये झालेला बदल, तर या ठिकाणी बघा जसं आपण लॉग इन करून अशा प्रकारच्या डॅशबोर्ड पेजला येतो तर या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे आपला क्लेम नंबर, म्हणजे ऑलरेडी जो आपला क्लेम झालेला आहे तो क्लेम नंबर या ठिकाणी दिसणार आहे आणि या ठिकाणी स्टेटस सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. आता हा स्टेटस मध्ये बघितलं तर आपल्याला इस्टॅब्लिशमेंट सजेस्ट टू रेक्टिफाय, आपल्याला जो काही इस्टॅब्लिशमेंट आहे तो दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी रेक्टिफायचा ऑप्शन. पण आता या ठिकाणी बघितलं तर आपण जुन्या पद्धतीने जर या ठिकाणी आलं तर या ठिकाणी हा पोर्टल मॅच होतोय. पण थोडंसं स्क्रोल डाऊन आपण या ठिकाणी केलं तर याचा स्टेटस या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे, जे की अपलोड monthly क्लेम या ठिकाणी आपल्याला करायला सांगतं. पण ऑलरेडी या ठिकाणी yearly क्लेम आहे मित्रांनो, तो yearly क्लेम या ठिकाणी ज्यावेळेस रेक्टिफिकेशन देतं तर त्यावेळेस monthly क्लेम करणं पॉसिबल होत नाही. मग अशा कंडिशनमध्ये त्यांनी द्यायला पाहिजे होतं या ठिकाणी, त्यांनी रिजेक्ट म्हणजे जो काही क्लेम केलेला आहे तो त्यांनी करायला पाहिजे होतं रिजेक्ट. जर रिजेक्ट झाला तर या ठिकाणी आपल्याला monthly क्लेम करणं शक्य होतं. पण आता यामध्ये महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, जे का वेबसाईटवर झालेला बदल आहे तो बदल जर आपण या ठिकाणी जर जाणून घ्यायचं गेलं तर बघा या ठिकाणी आता ज्यावेळेस रेक्टिफिकेशन होतं त्यावेळेस बँक स्टेटमेंटही अपलोड करता येतं, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेटही अपलोड करता येतं आणि तुमचा कॉन्ट्रॅक्ट फॉर्म या ठिकाणी अपलोड करता येतं. हा रेक्टिफिकेशनचा अगोदर ज्या पद्धतीने शो होत होता त्याच पद्धतीने पोर्टल शो होतो. पण या कंडिशनमध्ये आता सर्वात मोठा जे बदल झालेले आहे तर तो पाहूया आपण या ठिकाणी. तर बघा ज्यावेळेस आपण क्लेम मॉड्यूलला जसे क्लिक करतो मित्रांनो, क्लेम मॉड्यूल म्हणजेच आपण न्यू क्लेम करण्यासाठी ज्यावेळेस येतो त्यावेळेस या ठिकाणी जर तुमचा क्लेम हा रिजेक्ट किंवा रेक्टिफाय जरी झाला असेल तर यावेळेस त्या ठिकाणी तुमचा डोमासाईल सर्टिफिकेट असो आणि कॉन्ट्रॅक्ट फॉर्म सर्टिफिकेट असो तो अपलोड करण्यासाठी या ठिकाणी टॅब उपलब्ध करून देण्यात येत नव्हता. या वेबसाईट अपडेटच्या कामामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचा डोमासाईलही या ठिकाणी अपलोड करता येईल आणि कॉन्ट्रॅक्ट फॉर्म या ठिकाणी अपलोड करता येतं आणि बँक स्टेटमेंटही तुम्हाला या ठिकाणी अपलोड करता येतं. म्हणजे हा एक सर्वात मोठा बदल या M A P S claim पोर्टलमध्ये झालेला आहे. मग अशा कंडिशनमध्ये तुमचा जो काय चुकलेले डॉक्युमेंट आहे तुम्ही या ठिकाणी सरळ सरळ जर तुम्ही क्लेम सबमिट केला नसेल, तुमचा रिजेक्ट किंवा रेक्टिफाय मध्ये असेल, आता तुम्हाला नवीन क्लेम जर करायचा असेल अशा कंडिशनमध्ये तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट चेंज करू शकता. जर तुम्ही या ठिकाणी क्लेम सबमिट केला असेल तर मित्रांनो त्याला रिजेक्ट किंवा रेक्टिफाय होजेस तुम्हाला या ठिकाणी वेळ लागणार आहे. मग अशा कंडिशनमध्ये तुम्ही आता या ठिकाणी तिन्ही या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करून जसे तुम्ही या ठिकाणी स्क्रोल डाऊन करता तुम्हाला या ठिकाणी टाईप विचारणार आहे. म्हणजे तुमचं या ठिकाणी आता जस्ट न्यू क्लेम होणार आहे. तुमचं yearly करायचं असेल तर yearly करू शकता, monthly करायचं असेल तर monthly करू शकता. म्हणजे हे सगळे क्लेम करून तुम्ही या ठिकाणी ज्या पद्धतीचं तुम्हाला क्लेम करायचं आहे त्या पद्धतीचा क्लेम तुम्ही या ठिकाणी करू शकता. म्हणजेच सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आता क्लेम तुमचा रिजेक्ट हो की रेक्टिफाय होतो, तुम्हाला yearly करायचं असेल तर yearly करू शकता, monthly करायचं असेल तर monthly करू शकता. हा प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी आता वेबसाईट कडून सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. हा एक सर्वात मोठा बदल तुम्हाला या ठिकाणी या पोर्टलमध्ये पाहावयास मिळतो. म्हणून ज्यांना ज्यांना या ठिकाणी monthly करायला सांगत आहे मित्रांनो तर त्यांनी सरळ सरळ या ठिकाणी आपल्याला क्लेम मॉड्यूलमध्ये यायचंय. क्लेम मॉड्यूलमध्ये येऊन तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स फिल करून तुम्हाला त्या ठिकाणी नवीन क्लेम सुद्धा सबमिट करता येणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले सर्वात मोठे तीन बदल जे की वेबसाईटमध्ये झालेले आहेत, तर त्याचं सोल्युशनही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून व्हिडिओ आवडल्यास किंवा तुमच्या मित्रांना असं असाच काही प्रॉब्लेम असेल तर मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या M A P S क्लेमच्या new update सोबत. तर तोपर्यंत नमस्कार.